पुण्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे राज्यव्यापी चर्चासत्राचं आयोजन आज इथे करण्यात आलं होतं. आणि महत्त्वाचा विषय असा होता की 17 तारखेला जो बंजारा समाजाचा मोर्चा मुंबईमध्ये निघणार होता, त्या मोर्चाला सध्या स्थगिती देण्यात आली असून येणाऱ्या काळामध्ये संभाजीनगर, त्यानंतर नागपूर आणि त्यानंतर मुंबई असे 3 टप्पे आम्ही ठरवले आहेत. आणि आज या बैठकीला आमचे काही महंत, त्यानंतर आमचे काही आमदार, मंत्री या सर्वांची अनुपस्थिती होती. त्यानंतर त्यांच्यासोबत सर्वांसोबत चर्चा करून पुढील दिशा ही आम्ही कोरागडावर ठरवणार आहोत, असं मी तुम्हाला आजच्या निमित्तानं सांगतो.
स्थगितीचं काय कारण?
स्थगितीचं कारण असं झालं की दिवाळीमध्ये बंजारा समाजामध्ये खूप मोठा सण साजरा केला जातो. मेरा मागणे म्हणजे एक आमच्या संस्कृतीचा भाग आहे आणि ते मेरा मागणं ही गोष्ट जी आहे ती आमच्या तांड्यातच केली जाऊ शकते, ती मुंबईत जाऊन आम्ही करू नाही शकत. तो वार्षिक सण आहे, वर्षामधनं एकदाच येतो आणि तो बंजारा समाजामध्ये खूप मोठं महत्व आहे त्याला. त्यामुळं दिवाळी झाल्यानंतरच ह्या गोष्टी आम्हाला मुंबईमध्ये करायच्या आहेत आणि त्यासाठी आज आम्ही सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला की 17 तारखेचा जो मोर्चा आहे तो तात्पुरता स्थगित करून पुढील तारीख जसंही सर्वांची चर्चा होईल त्यावेळेस आम्ही जाहीर करून सर्व प्रसारमाध्यमांना आपल्या माध्यमातून कळवू.
आज पुण्या नगरीमध्ये महाराष्ट्रातील बंजारा समाजाच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चिंतन मीटिंग या ठिकाणी झालेली आहे. आणि इथले आयोजक आमचे ॲडव्होकेट रमेश राठोड आणि आमचे उद्योजक संतोष पवार आणि युवराज आडे, आमचे पंडित भाऊ आणि या सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाचा आयोजक या ठिकाणी होते आणि मोठ्या संख्येने राज्यातील सगळे प्रमुख या ठिकाणी आले होते. आणि आजची जी मीटिंग आहे ती आज महाराष्ट्रामध्ये आपण सगळे पाहताय की बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी तालुका जिल्ह्यामध्ये लाखांनी मोर्चा निघतायत. म्हणजे समाज हा एकवटलाय, एकजुटीने सेवालाल महाराजांच्या आशीर्वादाने तो आरक्षण काय आणि ST आरक्षण काय याचं महत्व त्यांना माहीत झालेलं आहे. आणि आमची महाराष्ट्र सरकारला एवढीच विनंती आहे की हा बंजारा समाज जवळजवळ 2.5-3 कोटी बंजारा समाज महाराष्ट्रामध्ये आहे आणि या बंजारा समाजाच्या जीवावर महाराष्ट्राचे सर्व साखर कारखाने चालतायत, बीट बिगारीची कामं सगळी बंजारा समाजाच्या ताकदीवर चालतायत. बंजारा समाजाला कमी लेखू नाही आणि आमचा अंत बघू नाही, कारण का या संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिलाय ते संविधानाचा अधिकार आम्ही मागतोय. आम्ही काय कोणाकडे भीक मागत नाही आणि संविधानाचा अधिकार तो आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्याचे पुरावे आम्हाला मिळालेत म्हणून आम्ही त्या पुराव्याच्या आधाराने आम्ही ते आरक्षण मागतोय. आणि आमचे नेते माजी खासदार.